Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
मागील वर्षी स्नेहसंमेलनाच्या वेळेस झालेल्या वादाचा राग मनात धरून दोन गटांमध्ये शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास कुरुल रोड परिसर आणि बागवान चौक परिसरात मारहाण व दगडफेक झाली. यामध्ये परस्पर विरोधी फिर्यादीनुसार दोन्ही गटातील मिळून अठरा ते वीस जणांवर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. विक्रांत विभूते राहणार मोहोळ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार महाविद्यालयाचे स्नेहसंमेलन पाहण्यासाठी त्याच्या दोन मित्रांबरोबर गेला होता. फोन आल्याने बाहेर गेटकडे आल्यावर आफान बागवान, सिद्धलिंग जाधव आणि पियुष खंदारे हे तिघेजण फिर्यादी विक्रांत विभूते याच्याजवळ आले आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून निघून गेले. यावेळी फिर्यादी विक्रांतने भाऊ सुशांत विभूते याला फोन करून बोलावून घेतले. दोघे कुरुल रोडने घराकडे जात असताना कुरुल रोड चौकात मुन्ना उर्फ इरफान बागवान, इम्रान बागवान, सलमान बागवान, आफान बागवान आणि इतर तीन ते चार जण तिथे आले. त्यांनी फिर्यादी विक्रांत आणि त्याच्या भावाला लोखंडी गजाने मारून जखमी केले. या प्रकरणी वरील सहा जणांवर गुन्हा दाखल झाला. तर आफान इम्रान जमादार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनासाठी तो मित्रांसोबत गेला. दोन हजार तेवीस मध्ये स्नेहसंमेलनाच्या वेळेस फिर्यादी बागवान आणि सिद्धलिंग जाधव यांनी मनीष चव्हाण, साहिल गोरे, विकी विभूते, सुनील अष्टुल, निखिल अष्टुल यांच्यासोबत किरकोळ कारणावरून वाद झाला. विकी याने किरकोळ कारणावरून फिर्यादीला शिवीगाळ करत मारहाण केली. त्यानंतर फिर्यादी आणि त्याचे मित्र तिथून निघून कुरुल रोड चौकात आलो आणि त्या ठिकाणी विकी विभूते याला मारहाण का केली अशी विचारणा करण्यासाठी थांबलो होतो. त्यावेळी विकी विभूते, सुशांत विभूते, सुनील अष्टुल, निखिल अष्टुल, साहिल गोरे आणि इतर तिथे आले आणि त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली. बागवान चौक येथे फिर्यादी बागवान हा आजी, चुलता, चुलती, चुलत भाऊ आणि इतर नातेवाईकांसोबत गेला असता त्यांना सुनील गवळी, पद्मराज आंडगे, पृथ्वीराज आंडगे, संकेत विभुते, शुभम विभुते आणि इतर पाच ते सहा जणांनी मिळून दगड फेकून मारले. सदरच्या भांडणामध्ये फिर्यादीच्या आजीच्या हातातील सोन्याची बांगडी, गळ्यातील मंगळसूत्र गहाण झाले. स्नेहसंमेलनाच्या वेळेस झालेल्या वादाचा राग मनात धरून वरील अकरा ते बारा जणांनी मिळून बागवान चौक येथे महिलांना आणि चाळीतील इतर नातेवाईकांना दगडफेक करून जखमी केले आणि ठार मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद आफान बागवान याने दिली आहे.